एस डी हायस्कूल मुत्नाळमध्ये मिनी बाजार उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी साकारला व्यापारी आणि ग्राहकांच्या भूमिकेचा अनोखा अनुभव. भाजीपाला, फळं, खाद्यपदार्थ आणि करमणुकीचे स्टॉल्स ठरले आकर्षण. गडहिंग्लज येथील विद्याप्रसारक मंडळ संचलित श्री दुरदुंडेश्वर हायस्कूल मुत्नाळ प्रशालेत मिनी बाजार मोठ्या उत्साहात पार पडला. या अनोख्या बाजारात विद्यार्थ्यांनी व्यापारी आणि ग्राहकांच्या भूमिकांमध्ये प्रवेश करत विविध स्टॉल्सची मांडणी केली होती. भाजीपाला, फळं, खाद्यपदार्थ तसंच करमणुकीच्या खेळांचे आकर्षक स्टॉल्स पालक आणि नागरिकांच्या विशेष आकर्षणाचे केंद्र ठरले. या मिनी बाजाराचं उद्घाटन मुतनाळच्या सरपंच पूजा कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यामंदिर निलजीचे भरमाजी पाटील उपस्थित होते. प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांनी या उपक्रमाबद्दल मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता आणि व्यवहार कौशल्याचा अनोखा प्रत्यय दिल्याचे गौरवोद्गार काढले. यावेळी शेखर गवळी यांनीही आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास पुजारी यांनी केलं. उपक्रमाचं नियोजन वैशाली कागवाडे, कल्पना पाटील, दत्ता लोहार, बाळासो खरात आणि पार्वती पाटील यांनी केलं. मिनी बाजारात पालक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतल्यानं कार्यक्रम अधिक रंगतदार ठरला. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या उपक्रमामुळे शाळेच्या शैक्षणिक वातावरणात नवचैतन्य निर्माण झालंय.